नमस्कार. सर्वप्रथम मी या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे समस्त मराठा समाजाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो की गेले अनेक वर्ष रेंगाळत असलेला मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो त्यांनी अत्यंत तातडीनं आणि चुटकीसरशी सोडवला. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं त्याला प्रतिसाद देऊन माननीय शिंदे साहेबांनी गेल्या 4 महिन्यामध्ये जी काही प्रचंड कारवाई मराठा समाजाच्या एम्पिरिकल डाटासह सगळ्या गोष्टींची आणि सर्वोच्च न्यायालयाने काढलेल्या त्रुटींची पूर्तता करत गेल्या 20 तारखेला विधानसभेचं विशेष सत्र बोलवून त्या अधिवेशनात त्यांनी मंजुरी देऊन मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलं त्याबद्दल मी तमाम मराठा समाजाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. बांधवांनो, ते आरक्षण दिल्याच्या नंतर मागचा सगळा अनुभव विचारात घेता लोकांच्या मनात अनेक शंका आहेत. हे आरक्षण टिकेल का, कोर्टात जाऊन चालेल का, काही तोंडाला पानं पुसली, काहींनी ज्यांना सोयीचं मराठी येत नाही ते असं म्हणले का मृगजळ वगैरे दाखवलं काय, असा काही जो अपप्रचार माननीय शिंदे साहेबांच्या निर्णयाबद्दल जो चालू आहे तो अत्यंत चुकीचा आहे. यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयानं ज्या त्रुटी काढल्या होत्या त्या सगळ्या त्रुटी आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची त्रुटी होती इम्पिरिकल डाटाची. मागासवर्गीयाचा अहवाल मिळणं, निरगुडे साहेबांनी मागासवर्ग आयोगाचा राजीनामा दिल्यानंतर शिकरे साहेबांचं तातडीनं आयोग गठीत करून शिंदे साहेबांनी 367 कोटींची तरतूद करून 15 ते 20 दिवसामध्ये संपूर्ण इम्पिरिकल डाटा तयार केला. त्याच्यानंतरचा तो अहवाल मागासवर्गीय आयोगाकडून यायला थोडा उशीर झाला, म्हणून 15 फेब्रुवारीला जे अधिवेशन घ्यायचं होतं ते 20 तारखेपर्यंत पुढे ढकलावं लागलं. कारण फक्त अधिवेशन वेळेत घेणे हा एक मुद्दा नसून मागासवर्गीय आयोगाचा अहवाल कायदेशीर पूर्तता करून आपल्यापर्यंत येणं, नंतर अधिवेशनात त्याचा ठराव करणं म्हणजे ते कायद्याच्या चौकटीत टिकणारी बाब होती. आणि हे सगळे न्याय प्रक्रियेला साजेसं असं काम करीत असताना अनेक पुरोगाम्यांना त्याची पोटदुखी झाली आणि म्हणून शिंदे साहेबांच्या बदनामीचं एक सत्र त्यांनी सुरू केलं. परंतु खऱ्या अर्थानं मागासवर्गीयाचा आयोगाचा अहवाल आल्याच्या नंतर तातडीनं त्याच्यावरचं टिपण तयार करून ते कॅबिनेट पुढे ठेवून आणि 20 तारखेला अधिवेशन घेऊन माननीय शिंदे साहेबांनी तो निर्णय मार्गी लावला. मागच्या वेळी वाशी इथं शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता त्याची पूर्तता केली. ओबीसीचे यापूर्वी आपल्याला दाखले मिळायला फार अडचणी येत होत्या, पोरांच्या शिक्षणाच्या वेळी असेल, निवडणुकांच्या वेळी असेल, जे कुणबी होते ऑलरेडी त्यांना दाखले मिळायला किती अडचणी होत्या त्या या ज्याच्या त्यांना पाहिल्यात. अशा परिस्थितीत मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते दाखले तात्काळ घरपोच देण्याची व्यवस्था केली. आता आपल्याकडे जिथं मोडी लिपीतले दाखले तिथं थोडासा विलंब होतोय, पण तो सुद्धा लवकरात लवकर आम्ही प्रशासनाची चर्चा केली का मोडी लिपीच्या संदर्भात आपण काय भूमिका घेतली. त्यांनी महाराष्ट्रातून मोडी वाचक बोलून लवकरच ते आपल्याला ते दाखले देणार आहेत. ज्यांचे मराठीत सापडले त्यांचे दाखले देण्याचं काम शासनाने युद्ध पातळीवर सुरू केलं. त्यातही जर कोणाला काही अडचणी असतील तर त्या संबंधित पदाधिकाऱ्यांना किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून तुम्ही तुमच्या अडचणी दूर करून दाखले ताब्यात घ्या. ज्या योगे आपली अडचण आपल्याला दूर करायची ते दाखले पहिले ताब्यात घेतले म्हणजे आपल्या बऱ्याच अडचणी दूर होतील.
त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश माननीय शासनानं काढला, मुख्यमंत्री महोदयांनी वाशीला जो आज अध्यादेश दिला का सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात, पण कुठलाही अध्यादेश काढीत असताना त्याच्यावर हरकती मागून त्याच्यावर चर्चा करून नंतर तो निर्णय घ्यावा लागतो, त्या हरकतींना उत्तर द्यावी लागतात. आणि या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशावर 6 लाख हरकती आल्या. आता काहींच काल कुठल्या तरी एक बाई कुठंतरी बोलल्या का त्या हरकती काय त्या आम्हाला सांगा, किती लोकांच्या आल्या त्या सांगा. आता 6 लाख हरकतींचा कागद त्यांना पाठवला, त्या काही कोणी महाराष्ट्र विधिमंडळाच्या सदस्य नाही. त्या स्वतः ज्यावेळी विधानसभेला उभ्या राहिल्या त्यावेळी त्यांना मतं पडले होते 550 आणि त्या माननीय मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार का त्या कुठल्या हरकती आल्या, काय आलं ते आम्हाला कळवा. तर याच्याकरता माननीय मुख्यमंत्री बांधील नाही. 6 लाख हरकती आल्या, त्या हरकतीवरचा तात्काळ निर्णय घेऊन जितक्या शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर त्यावरचा निर्णय घेऊन शासन सगळ्या सोयऱ्यांचा आदेश सुद्धा काढणार आहे. त्याच्यामुळं माझी समस्त मराठा समाजाला विनंती का उगाचच कुठल्या तरी विध्वंसक पुरोगाम्यांच्या नादी लागून ज्यांनी या महाराष्ट्राचं वाटोळं केलं, मराठा समाजाचं वाटोळं केलं, 1987 पासून तर 94 पर्यंत यांचा इतिहास मराठा समाजाच्या विरोधात राहिला. राजकारण मराठा मराठा म्हणून केलं, पण मराठा समाजाच्या भावना ज्यांनी पायदळी तुडवल्या अशा नतद्रष्ट नेत्यांच्या नादी न लागता माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली, जे काम चालू आहे त्यांचं, त्या कामाला सकारात्मक प्रतिसाद द्या. आणि आगे आगे देखो होत आहे का, शिंदे साहेब निर्णय घेणारच आहे. त्यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर जी शपथ घेतली ती शपथ त्यांनी 20 तारखेला पुरी केली. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की कृपा करून आपण कुठल्याही परिस्थितीत कोणाच्याही बहकाव्याला बळी न पडता आपण लवकरात या सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाला त्याला की अधिवेशनाची गरज नाही. ज्यावेळी त्या हरकतीवरचा निर्णय होईल त्यावेळी त्याला कॅबिनेट निर्णय घेऊन तो अध्यादेश लागू होऊ शकतो. त्याच्यामुळं त्या संदर्भात आपण शंका घेण्याचं काही कारण नाही, अशी माझी समस्त मराठा समाजाला विनंती. राहिला प्रश्न, काही जणांनी म्हणले आमच्या तोंड 10% देऊन तोंडाला पानं पुसली, 34% मराठा समाज आहे असं काहींचं म्हणणं आहे. कोणतं काय ते थुकणारे एक साहेब काल परवा काय म्हणले, मी या आरक्षणावर थुकतो, मला नको त्या माणसावर अजिबात या संदर्भात बोलायची इच्छा नाही. पण एकूण महाराष्ट्रातली मराठ्यांची संख्या 33%, त्याच्यातले 16% कुणबीमध्ये गेले आणि उर्वरित जे 17% मराठा राहिले त्यांच्याकरता 10% आरक्षणाची तरतूद महाराष्ट्र शासनाने केली. ती एकदम वाजवी आणि न्याय्य तरतूद आहे. त्याच्यामुळे त्याबाबत कुठल्याही प्रकारची शंका घेण्याचे काही कारण नाही. बांधवांनो, मुळात हे मराठा समाजाचं आंदोलन कोपर्डीच्या घटनेनंतर ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी समाजाची भावनाही होती का आम्हाला आरक्षण नको, संरक्षण पाहिजे. पण संरक्षणाकडून तो मुद्दा आरक्षणाकडे नेला, आता आरक्षण मिळालं. म्हणजे पुरोगाम्यांनी या आंदोलनाची दिशा डायव्हर्ट केली, ज्या आंदोलनाचं हेतूच बदलून टाकला. <clears throat> आता ते आमच्या आरक्षणाच्या संदर्भात काही भूमिका घेणार का, हा खरा प्रश्न आहे. आणि माझी आदरणीय जरांगे पाटलांनी गेल्या 4 महिन्यात अत्यंत चांगलं काम केलं, पण आता त्यांच्या ज्या मारुतीच्या शेपटासारख्या ज्या विनाकारण ज्या चुकीच्या मागण्या, चुकीच्या असं मी म्हणणार नाही, पण शासनाला प्रत्येक गोष्टीला एक वेळ द्यावा लागतो. त्यांचं मागचं जे उपोषण चालू झालं ते म्हणजे 15 फेब्रुवारीला आरक्षण घ्यायचं कबूल केलं होतं, मग ते 20ला का गेलं? तर मागासवर्गीय आयोगाचा अहवाल येणं आणि त्याच्यावरचं टिपण तयार होणं ह्या गोष्टींची त्याला बाधा होती, म्हणून त्या अधिवेशन 5 दिवस पुढे गेले. तशाच पद्धतीनं सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाला सुद्धा उद्या कोर्टात जरी आव्हान केलं तर ते टिकलं पाहिजे, मराठा आरक्षणासारखं ते शाश्वत असलं पाहिजे. म्हणून हरकतींवरचा निर्णय झाल्याशिवाय अशा प्रकारचा आदेश शासन काढणार नाही. त्याच्याकरता मराठा समाजाने सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.